नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजेवार आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. पिंपळगाव कोहळी येथे सामूहिक हळदी कुंकू लावून वटपौर्णिमा साजरी, महिलांचा मोठा सहभाग. ग्रामपंचायतीच्या वतीने एक फळझाडासह कचरा पेटीचे वाटप. पिंपळगाव कोहळी येथे नव्या पद्धतीने सामूहिकरित्या ग्रामपंचायत येथे महिलांना हळदी कुंकू लावून वटपौर्णिमा साजरी करण्यात आली. माझे घर माझे झाड माझा कचरा या तत्वावर प्रत्येक स्त्रीने आपल्या घराच्या आवारात एक झाड लावावे, आपल्या घरातील कचरा इतरत्र न फेकता एका ठिकाणी गोळा करावा, यासाठी ग्रामपंचायत येथे सरपंच सौ अस्मिता विशाल लांडगे यांच्या अध्यक्षतेखाली एक फळझाड व एक कचरा पेटीचे वाटप प्रत्येक कुटुंबाला देण्यात आले. या कार्यक्रमानिमित्त महिलांना प्रमुख मार्गदर्शन करण्यासाठी ॲडव्होकेट जुईली मेश्राम यांना आमंत्रित करण्यात आले होते. यावेळी ॲडव्होकेट जुईली मेश्राम यांनी महिलांना बालविवाह कायदा, कौटुंबिक हिंसा, भरपगारी प्रसूती रजा, बाहेरील स्त्रियांच्या कामाच्या ठिकाणी होणारे शारीरिक आणि मानसिक अत्याचार आणि मुलींना शिक्षणाचे महत्त्व सांगून महिलांनी सक्षम व्हावे असे मोलाचे मार्गदर्शन केले. यावेळी ग्रामपंचायत पिंपळगाव कोहळी येथील सरपंच सौ अस्मिता विशाल लांडगे, उपसरपंच सौ गीता परशुरामकर, ग्रामपंचायत सदस्य रोशनी नाकाडे, केवना परशुरामकर, प्रज्ञा मेश्राम, आशा मखरे, ईश्वर सयाम, सूरज चचाणे, संजय बनसोड, कार्तिक जनबंधू, ग्रामपंचायत कर्मचारी व गावातील सर्व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन ग्रामपंचायत सदस्या प्रज्ञा मेश्राम यांनी केले.